मंडळी, महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी स्टार प्रवाहवर येत्या काही काळात 3 नवीन मालिका दाखल होत आहेत. यामध्ये आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका 2 डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. तर येत्या 16 डिसेंबरपासून लग्नानंतर होईलच प्रेम ही नवी कोरी मालिका सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येते, ज्यामध्ये मृणाल दुसानीस, ज्ञानदा रामतीर्थकर, विवेक सांगळे आणि विजय आंदळकर हे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. यासोबत तिसरी मालिका आहे तू ही रे माझा मितवा. या मालिकेमध्ये अभिजित आमकर आणि शर्वरी जोग ही फ्रेश जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेमध्ये आता प्रसिद्ध अभिनेता आशुतोष गोखले हा सुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. आशुतोष गोखले हा या मालिकेमध्ये खलनायकी भूमिकेत दिसणार आहे. तर येत्या 23 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी रात्री 10:30 वाजता ही मालिका स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर आशुतोष गोखले यांनी या अगोदर स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा या मालिकेत कार्तिक हे प्रमुख पात्र साकारलं होतं. आता पुन्हा एकदा तो स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, परंतु तो आता निगेटिव्ह भूमिका साकारताना दिसेल. आशुतोषचं सध्या जर तरची गोष्ट हे नाटक रंगभूमीवर खूपच गाजताना दिसतंय. तर आशुतोष गोखलेला पुन्हा एकदा स्टार प्रवाह पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.